नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ आज आपण चाललेलो टिटवाळ्याला. आपण पाडव्यानिमित्त जी ऑटो रिक्षा घेतली आहे ती ऑटो रिक्षा घेऊन आपण टिटवाळ्याला पूजा करायला चाललेलो आहे. त्या रिक्षाची आज आपण टिटवाळ्याला जाऊन पूजा करणार आहे. त्यासाठी आपण टिटवाळ्याला चाललेलो आहे. ही आपली नवीन ऑटो रिक्षा आहे ना, आपण हीच ऑटो रिक्षा आज घेऊन चाललेलो टिटवाळ्याला. नाही आमचे रिक्षाचे मालक राजेश विशे.
करू का चालू आता?
आज आम्ही चाललो टिटवाळ्याला. आम्ही नवीन रिक्षा घेतलेली आहे, तिथं आज
विकास दादाने आमच्या
पूजा करू, हार वगैरे टाकू. छत्रपती शिवाजी महाराज. बघा की सुंदर अशी स्मारक बांधलेला आहे महाराजांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की
महाराज की जय.
जय.
सुंदरसा असं स्मारक बांधलेलं आहे.
ड्रायव्हर जरा हेवी आमचा.
स्वतः मालक विकास विषय यांनी नवीन रिक्षा घेतलेली आहेत.
नवीन गाडी
भले ती 3 चाकी असेल पण ती 4 व्हीलर आहे आमच्यासाठी. कोणते
बदलापूर येथील बौद्ध भवन हे सोनिवली येथे उभारण्यात आलेले भव्य दिव्य असं बौद्ध भवन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे इथे. ते एकदा आवश्यक भेट द्या इथे मग तुम्ही जाताना किंवा जाता जाता.
दोन्ही रोड.
त्या सोनी रोडच्या इथेच आहे लेफ्ट साईडला. कोणी पण तिथे व्हिजिट द्या. एरंजा सोडला की तिथून पुढंच
हो तो बेकर दिलं का त्याने?
एक मिनिटावरच रस्ता आहे. तिथून टर्न मारला की आपण सरळ.
हो, सांगा फोन करून भेटायला. यतींनी
हा आपला रोड नाही आहे, पण आता शॉर्टकट आहे म्हणून या रोडवरून आपण जात आहेत. चला पुढे बघूया.
हॅलो.
बघा छानसा मोठा असा रोड आहे, सुंदर असा रोड आहे.
आपला धावे न्यू गाडी चालली आमच्या
जैन बेटी हवे आहे, सुंदरसा असा भला मोठा रोड आहे. आता पहिल्यांदा आपल्याला गाडी चालवायला भेटते आणि शेवटची पण असू शकते या रोडवर, कारण की रोड आपल्यासाठी नाही आहे. आता आपलं शॉर्टकट म्हणून आपण या रोडवरून चाललोय. तर बघा,
टायर पुढे लावायला लागला आम्हाला. हाय गाईज, कसे आहात? मजेत ना?
चाललो नवीन रोडने टिटवाला आम्ही.
वे टू टिटवाला, नवीन गाडीची पूजा.
Hi.
This is old rickshaw, this is new rickshaw,
Our new rickshaw.
Driver
विकासाची रिक्षा.
विकास पण ते लब्बर आहे का ना आपला,
दिस फोर व्हीलर, चार चाकी गाडी.
तशी आमची तीन चाकी फोर म्हणून
आमची तीन चाकी गाडी आहे, पण आम्हाला फोर व्हीलरपेक्षा कमी नाही.
काय बोला गाडी होता
तिला पण चार चाकं आहेत, एक स्टेपनी आतमध्ये ठेवले आहेत, एमर्जन्सी आम्ही यूज करतो.
आपला ते लब्बर लावला असं ना
पोचलो गोयली नाक्यावर. आता इथूनच एक 10-15 मिनिटाचा रोड आहे का थेट टिटवाल्याला पोचू आम्ही.
मोदी नाक्यावर थेट डाव्या अंगाला मला
आता इथून टर्न घेतला डाव्या साईडला की आपण टिटवाला रोडला जाऊ. हा, इथे खूप सुंदर असं जेवण मिळतं, पण थोडेफार पैसे द्यायला लागतील.
त्यामुळे असं आम्हाला पहिला दिसला
आमच्यासाठी फ्री असतं सध्या, तर आमच्या शिंदेची ताई आहे तिथे,
आमच्या गावातच आहे गाव
तर आमच्यासाठी फ्री आहे जेवण तिथे.
टिटवाला इथून 4.8. काल आलो असतो तर मॅच पण बघितल्या असत्या.
आता इथेच डाव्या हाताला गोयली कॉलेज आहे, पण यांची इथे मजा होते.
काल तू नव्हता म्हणून.
पैसे पण
पण काय आमचं नशीब असं आहे का आम्हाला तिकडं काय चान्स मिळालाच नाही कधी. पण झालं आम्ही एक कसं ढकलत ढकलत 15वी आमची पास झाली. सुंदर असे रोड आहेत, एक एक खड्डा असतो रोडवर. इथं गोळी टिटवाल्याला आणि एक राईट साईडला पेट्रोल पंप सुद्धा आहे, CNG pump आहे सॉरी.
जबरदस्त
तर आमच्यासाठी एकदम परफेक्ट लोकेशन आहे CNG साठी, कारण की आमची फोर व्हीलर आहे, पण आम्ही एक स्टेपनी गाडीत ठेवले आहे, मग आमचे तसे थ्री व्हीलर आहे.
गाडी चेंज
चांगले शब्द अजून तोंडात माझ्या.
तर मित्रांनो आपण आता पोचलो आहे, तुम्हाला दिसत असेल समोर बिल्डिंग वगैरे. हा आहे टिटवाळा. आजकालच्या लेडीज पण किती फास्ट जातात बघा.
बापाच्या पण
तर आता तिथे गणपतीचं मंदिर आहे असं छानसं, तिथं आपण दर्शन घेणार आहेत, रिक्षाची पूजा करणार आहेत.
लोड सही
पोचलो आता 2 मिनिटात आम्ही, बघूया पुढे. तर आपण आता पोचलो टिटवाल्यामध्ये.
पोहोचलोच. 5 मिनिटात वरती जाऊ,
आता तुम्ही बरेचसे लोक येऊन गेले असतील, तुम्हाला आठवत असेल गणपती बाप्पाचे मंदिर.
दर्शन घ्यायला.
आलो आता आम्ही मंदिर, थोडा 1 मिनिटावर आहे. इथून डाव्या हाताला टर्न मारला की मंदिरावर रोड जातो. जसं जसं मंदिर आहे तशी तशी उत्सुकता वाढत चाललेली आहे.
आतुरता बाप्पाच्या दर्शनाची.
बाप्पानी बोलून घेतलेला आहे, तर आता बाप्पाचं दर्शन आम्ही घेणारच.
आपण हा सगळी चारी वाटा त्याच्यावर.
बघा
आणि
हा
समोर मंदिर दिसतंय गणपती बाप्पाचं.
भाई प्रोफेशनल ड्रायव्हर आपण.
पोचलो आपण मंदिराच्या इथे, तर बघू
पार्किंगला गाडी टाका.
बाकी मी आतून आले आपण पूजा करते.
पुढून घे, पुढून टर्न मार, पुढून घे, पुढून. तुमच्या सायदा रिक्षा थांबले.
समोरच गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आता आम्ही तिकडे जरा पार्किंगमध्ये चाललोय,
शी यार, रस्ता रस्ता खाली भेटला. इथे जागा रस्ता खाली नको भेटला पाहिजे.
कारण की पुढे रिक्षा लावायला जागा नसेल,
घे ना अंगावर त्यांच्या.
पब्लिक असते. आता मागच्या साईडनं चाललोय, तिथे रिक्षा लावू, माग तिकडेच पूजा वगैरे करू.
सेकंड गिअरला गाडी ठेवली ना तुम्ही?
तर चला आज जाऊया. इकडं छानसं बाजार भरतं, इकडे सगळ्या वस्तू मिळतात. हे बघ इकडे पण छोटंसं बाजार असं भरलंय, सगळं सामान मिळतं. हे बघा इकडे पण गणपती बाप्पाचे हार वगैरे.
ते समोर टाक, समोर टाक.
हा सुंदर असं गणपती बाप्पाचं मंदिर.
टाक टाक या बोटाने क्लचवरती नीट कर.
आम्ही रिक्षा पार्क केलेली आहे. तर बघा गणपती बाप्पाचं मंदिर मागच्या साईडला आलो आम्ही, रिक्षा कारण की पार्किंग करायची होती. तर ही आपली रिक्षा आहे. हे रिक्षाचे मालक आहेत विकास विलास विषय.
नमस्कार.
दर्शनासाठी आपण आलेलो आहे टिटवाळा मंदिरामध्ये. आता मंदिरामध्ये प्रवेश करणार. दुर्वाजार घेते का भाऊ? 20 रुपयाचा.
आता इथे पाय वगैरे धुतले जातात मंदिरात जाण्यासाठी.
आपण आता आतमध्ये प्रवेश करणार. सुस्वागतम सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत. चला चला जायचं.
बस, काहीच गर्दी नाही मित्रांनो, पूर्ण मंदिर खाली आहे.
आम्ही यायला आलतो ना आपला 1 जानेवारीला, पार तो इथे नाही लागले ना, गाडी चालू ना, तिथं गाडी चालू आहे, पार गार्डनला राऊंड मारून आलेले, 3 तास लागलो होता आम्हाला. गाडी तिथं असं तर
बघा पूर्ण खाली आहे, काहीच राहणार नाही. हे बघा आपले गणपती बाप्पा, अतिशय लाईन लागलेली आहे. हे बघा छोटीशी अशी सूचना दिलेली आहे मंदिरबद्दल. त्याचं देणगीसाठी स्कॅनर ठेवलेला आहे, तर कोणी पण ICICIच्या या स्कॅनरवर स्कॅन करून छोटे मोठे आपली काय रक्कम असेल ते आपण मंदिरासाठी अर्पण करू शकता.
आयसीसीचा सध्या साहिल कोठारे मालक येत आहे.
थोडी गर्दी आहे एक, ती पण लवकर हलते, थोडं काय थांबायला लागणार नाही जास्त.
5 मिनिटामध्ये आपलं दर्शन होणार नाही ना.
मित्रांनो इथे फोन अलाउड नाही आतमध्ये, तर प्रयत्न करू तुम्हाला गणपती बाप्पाचं तो ऑनलाईन दर्शन देण्याचं दाखवू आम्ही तुम्हाला. चला पुढे जाऊया. हे बघा आपले गणपती बाप्पा. सो आपण बाहेर निघालेलो आहे, दर्शन वगैरे झालं आपला. आता बॅक साईडनं आपण समोर चाललो आहे, तिथे आपण थोडा 1-2 मिनिट विश्रांती घेऊ.
महादेवांचं मंदिर आहे, म्हणजे तिथेच गणपती मंदिराच्या आता गणपती बाप्पांच्या वडिलांचं स्थान आहे. हा आहे बाजारपेठ टिटवाळ्याचा. इथे सगळे छान छानसे कानातले वगैरे सगळं सामान मिळतं. गणपतीची छोटी छोटी मूर्ती, प्रसादाचं सामान, हार वगैरे सगळं इथे मिळून जातं. नारळ सगळ्या गोष्टी मिळतात. दर्शन वगैरे झालं आमचं सुंदर असं हे मंदिर आहे. आता आम्ही निघालो रिक्षाची पूजा करण्यासाठी. आज गर्दी कमी होती त्यामुळे दर्शन लवकर मिळालं. हे बघा छानसं कलश आहे, गणपती बाप्पा छान कलश बघायला मिळेल तुम्हाला. बघा हे तलाव आहे मागच्या साईडला. आता हे बघा पूजा करण्यासाठी बाबा आलेले आहेत, त्यात आपल्या रिक्षाची पूजा करणार आहेत. हे आपली रिक्षा आहे, राजविषय रिक्षा काढायला गेलेत. कारण की आता इथे हे बाबा पूजा करणार आहेत रिक्षाची.
साईज आमचं कसं पाय भागतं.
आता ही बघा रिक्षा राजेश मागे घेत आहे.
कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, यंत्रस्य देवताभ्यो नमः, सर्वोपचारार्थ नमस्कार. देवताभ्यो नमः, सर्वोपचारार्थ यंत्रस्य देवताभ्यो यंत्रस्य देवताभ्यो नमः, सर्वोपचारार्थ नमस्कारां तुम्ही यंत्रणायो नमस्कारां यंत्रस्य देवता सर्वोपचारार्थ नमस्कार. मंगलमूर्ती मोरया. गाडी नमस्कार. नमः पार्वती पते, हर हर महादेव की जय. मंगलमूर्ती मोरया. गाडी नमस्कार. नमस्ते कल्याणमस्तु. गाडी नमस्कार बरं का. यथास्तु म्हणा. ओ काका हो, हात जोडा. आज सोमवार आहे, त्यामुळे आज नारळ नाही फोडायचं बरं का. वेळेत आहे. हॅलो, हा 3 नंबरची रिक्षा चालू आहे. हात जोडा. वरद महागणाधिपती महाईश्वर देवता नमः, महालक्ष्मी नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यं. डोळ्यामध्ये नमस्कार. नमस्कार. मी आता फुल घ्या बरं का. गाडीच्या समोर वा. यंत्रस्य देवता ब्रह्म गाडीच्या समोर फुलवा. सर्वोपचार नमस्कारां पूर्व नमस्करोमी. हात जोडायचे प्रार्थनेचे नमस्ते सुरते गाडी नमस्कार. आणि 27 तारखेला अमावस्या आहे, त्या दिवशी गाडीचं नारळ फोडा. 27 एप्रिलला बरं का. गाडी युवाची नारळ 27 एप्रिलला बरं का. गाडी नमस्कार. सर्वोपचार नमस्कार. हात जोडा. नमस्ते संवर्धक नमस्ते नमस्ते देव देवी नमस्ते. गाडीला हात नमस्कार. सर्वोपचार मंगलमूर्ती मोरया. दर अमावस्येला गाडी नारळ फोडा बरं का. तथास्तु म्हणा. गाडी चालली जरा.
चावी तुम्ही जावी माझं.
तथास्तु म्हणायचं. या नारळ उद्या फोडा, आज फोडू नका. सोमवार बरं का. आज नारळ फोडायचा नाही.
आमोशाला काय बोलले माझी?
नारळ 17 तारखेला अमावस्या आहे.
गाडीची नारळ फोडायचा 27 एप्रिलला गाडी जीवाची नारळ फोडायचा
27 27 एप्रिलला.
आता हे बघा, आपल्या रिक्षाची पूजा झालेली आहे छानशी.
27 एप्रिलला.
तर बघा, आपल्या मोठ्या दिल मनाचा दिलदार माणूस विकास विषय हा गोरगरिबांना काय मदत करतच असतो. आता आपल्या रिक्षाची पूजा झालेली आहे बघा आता.
गाडी
गाडी तर ठेव ना बाजूला.
फोटो आहे का पण?
गाडीवर घेऊन येतो ठेवलं रे.
गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आपण आज नवीन रिक्षा घेतली. रिक्षाला आपण पूजा करण्यासाठी टिटवाळ्याला आलेलो आहोत.
ते रिक्षाचे मालक आहेत, यांनी अशी पूजा वगैरे झालेली आहे यांची. तर चला आता.